गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुभ्र सकाळच्या तेजोमय वातावरणामध्ये सर्वजण उपासना करून श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. बघा, आज आहे ना, आज या निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत, प्रत्येक या पृथ्वीतलावरचा मनुष्य आहे ना, प्रत्येक मनुष्य डिप्रेशनमध्ये आहे. प्रत्येक मनुष्य दुःखाचा सामना करावा लागतो. मनुष्याचं जीवन आहे ना एवढं दुःखमय झालेलं आहे की त्याला कोणत्या क्षणी मरण येईल ना हे सांगता येत नाही. म्हणजे मनुष्याच्या जीवनातून जर दुःखातून आपल्याला सुखाकडे जावं लागत असेल तर मनुष्याच्या जीवनामध्ये काही करावं लागेल, ते आज आपण पाहणार आहोत. म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना प्रत्येकाला दुःख आहे, पण हा जो मार्गशीर्ष महिना आहे ना, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर प्रत्येक मनुष्यानं गुरुचरित्राचे पारायण केलं ना तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये चमत्कार होणार आहे. म्हणजे आता हा मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे ना, आणि मार्गशीर्ष महिना म्हणजे केशव मास म्हणून सुद्धा ओळखला जातो ना. या महिन्यामध्ये आहे ना गंगा स्नान करून पुण्य पदरात पाडून घ्यावं, तसेच दानधर्म केला ना तर आपल्या जीवनामध्ये पुण्यसंचय साचत असतो. बघा, शास्त्रामध्ये याचा पूर्ण उल्लेख केलेला आहे. म्हणजे तेवढ्यातच नव्हे, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती येते ना, आणि या दत्त जयंतीच्या निमित्तानं हे गुरुचरित्राचं पारायण जर आपण केलं ना तर तुमच्या जीवनामध्ये असलेले दुःख असतील, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही पाहिलेली स्वप्न असतील, म्हणजे तुमच्या मनामध्ये ज्या संकल्पना आहेत ना त्या सत्यामध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे सर्वसामान्य मनुष्यानं या ईश्वरापर्यंत पोचवण्यासाठी आहे ना कसं आचरण ठेवायला हवं याचं मार्गदर्शन आहे ना या गुरुचरित्रामध्ये केलेलं आहे. आता हे श्री गुरुचरित्र नक्की आहे कसं, हा ग्रंथ आहे कसा? या ग्रंथामध्ये आहेत ना 52 अध्याय आहेत आणि ओव्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथामध्ये 53 अध्यायसुद्धा आहेत आणि अनेक ठिकाणी आहे ना 7 दिवसाचं पारायण केलं जातं. हा गुरुचरित्र सप्ताह केला जातो ना तर काही जण 3 दिवसाचे सुद्धा पारायण करतात. म्हणजे या गुरुचरित्र सप्ताह केला ना तर या अध्यायाचं वाचन करावं. 3 दिवसाचं पारायण केल्यास किती अध्यायाचं वाचन करावं याची माहिती या गुरुचरित्र ग्रंथामध्ये दिलेली आहे. म्हणजे श्री दत्तात्रय महाप्रभूंनी या नामधारकास अतिसामान्यांना या गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून आहे ना श्री गुरुचरित्र सांगितलेलं आहे. आणि श्री गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो. बघा, लक्षात घ्या, आपल्या जीवनामध्ये आपण भरपूर भक्ती केली, पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या गुरुचरित्राचं जर पारायण केलं ना तर हा 5वा वेद समजला जातो. म्हणजे श्री गुरुचरित्र आहे ना हा साधा ग्रंथ नाही, दैवी शक्तीनं भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे ना. म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण वाचल्यानं आपल्यावरची संकट दूर होणार आहेत, आरोग्याच्या तक्रारी दूर होतील, पितृदोष असेल तो सुद्धा दूर होईल, इतर अडचणींवर सुद्धा मार्ग सापडणार आहे. परंतु हा gurucharitr parayan करण्या अगोदर काही नियम आपल्याला आवर्जून ध्यानात ठेवणं गरजेचं आहे, त्यांचं आचरण आवश्यक आहे. नेमकं नक्की करावं काय, काय करू नये हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत, कारण ते जाणून घेतल्याशिवाय आपल्याला ते व्यवस्थित करता येणार नाही. म्हणून श्री गुरुचरित्राचं पारायण कसं करावं ते आता आपण पाहूया. श्री गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी आहे ना आदल्या दिवशी 4 कुत्रे, गाय यांना नैवेद्य अर्पण करावा. बघा, लक्षात घ्या, 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आहेत आणि एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू गाय असल्याचं मानलं जातं ना. असा नियम जर आपण पाळला ना तर आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच चमत्कार घडणार आहे. आता पारायण करण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पारायणापूर्वी आहे ना फुले, हार, तुळशीपत्र सुगंधी उदबत्ती, धूप, कळश, विड्याची पानं, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसनं, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड ते सुद्धा अंथरून घ्यावं. चौरंगाभोवती दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी आणि आंब्याचे तोरण प्रमुख दरवाजाला बांधावं. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. गुरुचरित्र आता पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फळदायी पूजा आहे. बघा, तुमच्या जीवनात भरपूर दुःख असतील, तुम्हाला साडेसातीपासून वाचायचं असेल ना तर नक्कीच हे गुरुचरित्राचं पारायण करा. ज्या निरूपणामध्ये गोष्टी सांगितल्या जातील ना त्या योग्य लक्षात घ्या. ही पूजेची मांडणी योग्यरित्या करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल ना. म्हणून पारायणा बसण्यापूर्वी आहे ना, गावामध्ये तुमच्या दत्त मंदिर असेल तर दत्त मंदिरामध्ये जाऊन विड्याची सुपारी, नारळ ठेवून पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडीलधारी माणसांना नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी आणि अगरबत्ती पेटती असावी. प्रथम अथर्व शीर्ष वाचावं, एक माळ गायत्री जप एक माळ. श्री स्वामी समर्थांचे तुम्ही भक्त असाल तर श्री स्वामी समर्थांचा जप करावा. तुम्ही समर्थांचे भक्त असाल तर तुम्ही समर्थांचा जप करावा. म्हणजे आणि त्याच्या व्यतिरिक्त दत्त मंत्र तुम्ही म्हणालात ना तरीसुद्धा चालेल. यानंतर गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात करावी. पारायणाच्या दिवसामध्ये हे नियम लक्षात ठेवा. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ आहे ना, श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्यामुळं त्यावेळेस पारायण वाचणं बंद ठेवावं. बघा, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, नाहीतर आपण आपल्या वेळेनुसार पारायण वाचायला घेतो ना, बघा आपल्याला तो लाभ होत नाही, परत आपण भगवंताला दोष देतो, ते करून चालणार आहे का? म्हणून योग्यरित्या लक्षात ठेवावं. श्री गुरुचरित्र आहे ना, हे वाचनाच्या कालावधीमध्ये आहे ना, दुसऱ्यांच्या घरचं अन्न घेऊ नये आणि आपली आई, पत्नी व लग्न न झालेली बहीण आहे ना, यांच्या हातचं अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळी आणि संध्याकाळी एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास आहे ना, स्वखर्चानं बाहेर खाण्यास देखील हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड जाईल ना असे पदार्थ खाऊ नका. अति तिखट पदार्थ, कांदा, लसूण यांचा आहारामध्ये समावेश करू नका.
ग्रंथांचा नैवेद्य गायीला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा, मगच आपण भोजन करावं. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आहे ना आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नये. पारायण काळामध्ये शक्यतो जमिनीवरच झोपावं, पलंगावर अजिबात झोपू नये. पण आम्हाला पलंगावर झोपण्याची सवय आहे, तरीसुद्धा जोपर्यंत पारायण आहे ना तोपर्यंत पलंगावर अजिबात झोपू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळामध्ये चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पलाचे जोड वापरावे, चामड्याचा बेल्ट देखील लावू नये. आता पुढे पाहूया, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सत्य, अहिंसा आणि ब्रह्मचर्याचं पालन करावं, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जोपर्यंत हे नियम तुम्ही काटेकोरपणे पाळत नाहीत ना तोपर्यंत तुम्हाला फळसुद्धा याचं मिळणार नाही. म्हणूनच श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये आहे ना मासिक पाळी आली असेल तर मासिक पाळीचे तेवढे दिवस सोडून नंतर पारायण पुढे चालू ठेवावं. तसेच सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आला असेल तर अशा वेळेस श्री gurucharitr parayan दुसऱ्यांकडून पूर्ण करावं, म्हणजेच त्या अर्धवट सोडून देता कामा नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावं. सप्ताह कालावधीमध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्र नाम वाचावं आणि वाचन आहे ना हे नेहमी एका लयीस करावं, शांत आणि सुस्पष्ट असं असावं. उकरण्याच्या दृष्टीनं उच्चार भ्रष्टता होऊ नये, तसेच चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावं. नाहीतर आपण आहे ना एखादा सोंग पाठीमागं लागल्या असो आपण वाचायला लागतो, मग त्या वाचनाचा सुद्धा अर्थ उरतो का बरं? अजिबात नाही ना. म्हणून वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून म्हणजे सर्व कार्य उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन हा संकल्प सोडावा. म्हणजे देवाला आपला हेतू सांगून आपला जो संकल्प असेल ना तो संकल्प पूर्ण होण्यासाठी मी हे कर्म करत आहे असं सांगून पाणी सोडावं. याला संकल्प असे म्हणतात ना. म्हणजे संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायणाला सुरुवात करू नये. त्यानंतर कुळदैवत, गुरु, माता पिता यांचं मनातल्या मनामध्ये स्मरण करावं.
वाचनासाठी नेहमी आहे ना पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावं. तसंच बसण्याची जागा स्वच्छ आणि शांत असावी आणि ती पवित्र असेल तर ती उत्तमच ना. म्हणून वाचनासाठी तुम्ही जी जागा किंवा जी वेळ निवडलेली असेल ना तीच वेळ आणि तीच जागा जेवढे दिवस पारायण करायचे आहेत ना तेवढे दिवस असावे. कोणत्याही कारणास्तव त्यामध्ये बदल होऊ देऊ नका. श्री दत्तात्रयांची मूर्ती किंवा प्रतिमा नसल्यास पाटावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि श्री दत्तात्रयांना आवाहन करावं. म्हणजे पारायण काळामध्ये देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप आहे ना तो तेवत ठेवावा आणि सुंदर रांगोळी काढावी. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळामध्ये साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे ना. म्हणजे आपल्याला सुद्धा वाटत असतं की भगवंत माझ्या घरामध्ये कायमचा राहावा. पण जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे तुम्ही पारायण केलं ना तर कायमचा भगवंत तुमच्या घरी राहील. पण आपण ते मात्र कधीच करत नाही. म्हणजे यासाठी आहे ना पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावं. वाचन मनातल्या मनामध्ये न करता मोठ्या आवाजामध्ये करावं. कधी कधी आपण करतो काय की आपण मनातल्या मनामध्ये वाचन करतो, पण ते तसं अजिबात करू नये. ते आपण मोठ्याने वाचावं. जेवढं तुम्ही स्पष्ट उच्चार ठेवाल ना तेवढं ते भगवंतापर्यंत पोचतील. रोजचं वाचन झाल्यावर पोथी बंद करून ठेवावी. म्हणजेच ती पोथी आहे ना ती फक्त वाचनापुरतीच उघडी ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू आणि फुलं वाहून नमस्कार करावा. या पारायण काळामध्ये त्या दिवसाचं वाचन संपल्यानंतर रात्री आरती करावी आणि पारायण काळामध्ये रात्री देवाच्या सानिध्यामध्ये चटईवरच झोपावं आणि झोपताना डाव्या कुशीवर झोपावं. म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने आहे ना हा संदेश ऐकू येतात. अशा श्रद्धेनं अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभवच आहे ना. बघा, तुम्ही कधी पारायण जर केलेलं असेल ना तर आपण डाव्या कुशीवर जर झोपलो ना तर आपल्याला योग्य उत्तम फळ मिळतं. भगवंतापर्यंत आपली हाक पोचून जाते. आणि वाचनाच्या काळामध्ये मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ आहे ना पुष्कळदा शनिवारी करून किंवा शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्री गुरूंच्या आनंद गमनाचा दिवस आहे ना. म्हणून सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी शक्य तर 8व्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचं विसर्जन करावं आणि नैवेद्य आरती करून भोजनात सवासन ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यामध्ये शक्यतो आहे ना घेवड्याची भाजी करावी. बघा इथे लक्षात घ्या, ही घेवड्याची भाजी आहे ना हीच आपण नैवेद्यामध्ये करावी. वाचनामध्ये यांत्रिकीपणा नको, म्हणजे फक्त वाचतोय म्हणून वाचू नका, मनोभावे पोथीचं वाचन करावं. एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर आहे ना ते पूर्ण करणं आवश्यक असतं. परंतु मध्येच किंवा सुतक आल्यास व्यत्यय येतो ना, अशा वेळी परिचिताकडून म्हणजेच आपल्याच कोणीतरी नातेवाईकांकडून ते त्यांचं अपूर्ण राहिलेलं वाचन आहे ना ते पूर्ण करून घ्यावं. म्हणजे तेव्हा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावं. तसेच सोयर किंवा सुतक संपल्यावर आहे ना घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी आणि त्या दिवशी अवतरणिका वाचावी आणि दत्तमूर्ती किंवा दत्त पादुकांवर अभिषेक करावा. शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचं पालन करावं. इच्छित फळ आपोआपच मिळेल ना, असा गुरुभक्तांचा अनुभवच आहे ना. म्हणजे दररोज वाचायचा अध्ययन आहे ना हे तुम्ही निवडलेल्या दिवसांवर अवलंबून असतं. म्हणजे 3 दिवसांच्या पारायणामध्ये रोज 18 अध्याय, 7 दिवसांच्या पारायणामध्ये 7.57 अध्याय आणि 11 दिवसांमध्ये दररोज 4.82 अध्याय वाचायचे असतात. म्हणजे पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करता येते, पण शनिवार आणि गुरुवार आहे ना किंवा पुष्य नक्षत्र असल्यास ते शुभ मानलं जातं ना. म्हणजे तुमच्या सोयीनुसार इच्छेनुसार इतर दिवशीही पारायण तुम्ही सुरू करू शकता, त्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. पण वाचनाच्या सुरुवातीला आणि शेवटी श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप आहे ना तो निश्चित करावा. मांसाहार, मद्यपान, वाईट विचार, वाईट वर्तन या सप्ताहामध्ये पूर्णपणे टाळून टाकावं. पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींना भोजन, गुरुचरित्राची आरती, शक्य तेवढा दानधर्म जर केला ना तर नक्कीच तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होणार आहे. नैवेद्यामध्ये शक्यतो फळे, भाज्या, दूध, दुग्धजन्य पदार्थ, मिठाई, पान यांचा तुम्ही समावेश केला ना तरीसुद्धा चालेल. आपल्या घरी येणाऱ्या अतिथींचा आदर करा, सत्कार करा.
आपल्या परीनं गरजूंना शक्य तेवढी मदत करा. म्हणजे थोडक्यामध्ये आपण दानधर्म करायचा आहे. जेवढा तुम्ही या दिवसामध्ये दानधर्म कराल ना, तेवढा तुमचा धन संचय वाढणार आहे. या गुरुचरित्र ग्रंथामध्ये गुरुचं मार्गदर्शन कसं आवश्यक आहे ना, याचं विवेचन या ग्रंथात म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांमधून वर्णन करण्यात आलेले आहे. म्हणजे हे gurucharitr parayan आहे ना, 3 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवस करता येतं ना. म्हणजे 7 दिवस gurucharitr parayan आणि 8व्या दिवशी ही पारायणाची सांगता केली जाते. श्री गुरुचरित्र वाचण्याची आता पद्धत आपण पाहूया. 7 दिवसाच्या पारायणाची पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 9, दुसऱ्या दिवशी अध्याय 10 ते 21, तिसऱ्या दिवशी अध्याय 22 ते 29, चौथ्या दिवशी अध्याय 30 ते 35 असतात आणि पाचव्या दिवशी अध्याय 36 ते 38 असतात. सहाव्या दिवशी अध्याय 39 ते 43 असतात आणि सातव्या दिवशी अध्याय 44 ते 53 असतात. बघा, श्री गुरुचरित्र सप्ताह आहे ना, हा 7 दिवसांचं एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. परंतु 21 दिवसामध्ये आपण 3 पारायण किंवा 49 दिवसामध्ये 7 पारायण करण्याच्या देखील पद्धती आहेत. म्हणजे 7 दिवसाच्या सप्ताहाची आहे ना, ती 8व्या दिवशी सांगता करावी आणि सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज आहेत ना, श्री कुळदेवता किंवा स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू महाराज एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करता आहे ना, तो नैवेद्य मांडावा. ग्रंथांचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा तुम्ही स्वतः घ्यावा, मगच आपण भोजन करावं. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये त्या आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडून देऊ नका. आता प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात घ्या, श्री गुरुचरित्र आहे ना, हे 3 दिवसीय कधीच वाचू नये, कारण त्याचं फळ आपल्याला लाभत नाही. म्हणजे एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम आणि राष्ट्रसेवेसाठीच करावं ना, वैयक्तिक पारायण 7 दिवसाचं करावं. जर गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर सर्व नियमांचं व्यवस्थित पालन करावं, यामुळे पारायणाचा परिपूर्ण लाभ मिळणार आहे. आणि gurucharitr parayan आहे ना, हे जागरूक आणि त्वरित फळ देणारं आहे. पण ते करताना आपल्याला सुद्धा अतिशय कडक नियम पाळावे लागतात, नाहीतर त्याचा मनासारखा परिणाम दिसून येत नाही. म्हणून लक्षात घ्या, हे श्री गुरुचरित्र पारायण आहे ना, आपल्या सर्व समस्यांचं मूळ आहे. तुम्ही कुठेही फिरा, कुठेही जा, पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे श्री gurucharitr parayan जर तुम्ही केलं ना तर दत्तगुरूंचा विशेष तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे, दत्तगुरूंची विशेष कृपा तुमच्यावर लाभणार आहे. म्हणजे या गोष्टी सांगायच्या म्हणून सांगायच्या नाही, कारण हे सत्य आम्ही स्वतः हे पाहिलेलं आहे, स्वतः आम्हाला अनुभूती आलेली आहे, स्वतः चमत्कार घडलेले आहेत. आता आम्ही तुम्हाला सांगावं आणि तुम्ही ऐकावं यापेक्षा हे पारायण तुम्ही स्वतः करा आणि स्वतःच्या जीवनामध्ये किती चमत्कार होतोय ना, स्वतःचं आयुष्य किती बदलतंय ते एकदा पाहून बघा. पण तुम्ही हे gurucharitr parayan आहे ना ते पूर्ण करताना तुमच्या मनामध्ये फक्त भगवंताविषयी विशेष प्रेम ठेवा. माझं हे काम कधी होईल असा मनात संकल्प करू नका. तुम्ही फक्त त्या पूजेवर लक्ष ठेवा, तुम्ही फक्त त्या गुरुचरित्राच्या पारायणावर लक्ष ठेवा. कारण तुमच्या मनामध्ये काय प्रश्न आहेत ना ते भगवंताला संपूर्ण माहीत आहेत. तुम्हाला सांगायची अजिबात काही गरज नाही. तो सर्व काही जाणतो, सर्व समस्यांचा आहे ना तो सोडवणूक करणारा तोच आहे. त्याला काही कळत नाही असं तुम्हाला वाटत असेल ना तर ती तुमची सर्वात मोठी चूक आहे. तुम्ही आहे ना, तुम्हाला एवढा वेळ सांगून सुद्धा की ब्रह्ममुहूर्तावर उपासना करा, कोण कोण बरं ब्रह्ममुहूर्तावर उठतं? कधीतरी आपण स्वतःकडे पाहावं की आपल्याला एवढं निरूपणामध्ये सांगून सुद्धा आम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठत नाहीत, मग भगवंताची प्रचिती आपल्याला येईल का बरं? आपण जे स्वप्न पाहिलेली आहेत ना ती सत्यामध्ये उतरतील का बरं? तुम्ही जोपर्यंत उठायचा कंटाळा करता ना तोपर्यंत हे असंच चालू होणार आहे. कधीच तुमच्या जीवनामध्ये पाहिलेली स्वप्न सत्यामध्ये उतरणार नाही. म्हणजे हे यश आहे ना ते ब्रह्ममुहूर्तामध्ये दडलेलं आहे. आणि हा ब्रह्ममुहूर्त आहे ना तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला रोज ऊर्जा निर्माण करत असतो. विशेष म्हणजे आजपर्यंत आपण केलेला आळस आहे ना तो सर्व काही विसरून जा. पण हे गुरुचरित्राचं पारायण आहे ना जर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलं तर त्याचं फळ एवढं विशेष आहे ना, जन्मोजन्मापर्यंत हे फळ मिळणार आहे. म्हणून त्याला साधं समजू नका. हे गुरुचरित्राचं पारायण आहे ना मनुष्याच्या जीवनामध्ये पूर्णतः तुमच्या जीवनामध्ये हे फळं निर्माण करणार आहे, तुमच्या पूर्ण प्रश्नांची सोडवणूक करणार आहे. तुमचे कोणतेही प्रश्न असू द्या, तुम्ही कितीही पाप केलेलं असू द्या, पण आज जर तुम्ही हे gurucharitr parayan जर केलं ना तर तुमच्या पापाचा शेवट आजपासून होणार आहे. तुमच्या जीवनाची खरी दिशा आहे ना ती आजपासून ठरणार आहे. म्हणून तुम्ही यापूर्वी काही गोष्टी केलेल्या असतील, यापूर्वी तुमच्या जीवनामध्ये काही घडलेलं असेल ते सर्व काही विसरून जा.
दत्तगुरूंना शरण जा. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये आहे ना सुखाचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्यामध्ये समाधान निर्माण होईल. आता यामध्ये तुम्ही काय ऐकावं काय ऐकू नये तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा आणि हे gurucharitr parayan आहे ना आपल्या आयुष्यामध्ये पूर्ण करा. हा मार्गशीर्ष महिना आहे ना खास गुरुचरित्र पारायणासाठी आहे. आणि जर हे पारायण तुमच्या आयुष्यामध्ये झालं तर तुमच्या जीवनाचं समाधान होणार आहे. तर तुमचं जीवन आहे ना सुखीच होणार आहे. निवांत राहा, भगवंताचं नामस्मरण करा, नामस्मरणामध्ये आयुष्य घालवा, कल्याण तुमचं होणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.